आज सोनियाचा दिनू वर्षी अमृताचा घनू. 130-35 वर्षाची परंपरा, ज्याचा फार मी उल्लेख करणार नाही, पण एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये केवळ आणि केवळ ज्याचा उल्लेख गवांदेजींनी केला, केवळ देवेंद्रजी फडणवीस आपल्या पाठीशी उभे राहिले म्हणूनच असं चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर दिसलं.
त्या डबेवाल्यांचं भवन उभं करणारा देवेंद्र फडणवीस. आणि म्हणून आणि श्रीकांतजींचा धन्यवाद करावं तेवढं कमी आहे की तुम्ही हे सगळं बांद्र्यात करून आणलं. खरं तर आमच्या मतदारसंघामध्ये मोठे मोठे कलाकार राहतात, अभिमान आहे. शाहरुख खान राहतो, <coughs> सलमान खान राहतो, आमिर खान राहतो, कपूर राहतात, पण माझा डबेवाला सुद्धा आता बांद्र्यातच आला याचा मला
जी 1890 साली सुरुवात केली, त्या सुरुवातीपासनं तर आत्तापर्यंतचा इतिहास व्हर्च्युअल रियालिटीच्या माध्यमातनं खराखुरा एक्सपिरियन्स आपल्याला घेता येतो. तर आम्हाला असं वाटत होतं की आम्ही तुमच्यासोबत सकाळी उठलो आहोत, आम्ही विठ्ठलाची पूजा केली आहे, आम्ही डबा घेतलाय, आम्ही सायकलवर बसलो आहोत, आम्ही एकेका चाळीमध्ये गेलो आहोत, सगळे डबे जमा केलेले आहेत, आम्ही रेल्वेमध्ये गेलेलो आहोत, तिथनं आम्ही प्लॅटफॉर्मवर उतरलो आहोत, त्या ठिकाणच्या गाडीवर सगळे डबे लावलेले आहेत, तिथनं ते डिस्ट्रीब्यूट केले आहेत, पुन्हा सायकलवरनं चाललो आहोत, ते डबे त्या ठिकाणी दिले आहेत आणि मग जेवतानाचा आनंद देखील आम्हाला त्या ठिकाणी घेता आला. अशा प्रकारची अतिशय सुंदर व्हर्च्युअल रियालिटी खरेखुरे अनुभव केंद्र किंवा खरेखुरं एक्सपिरियन्स सेंटर हे या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि म्हणून मी खरोखर आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि विशेष अभिनंदन हे Shrikantji Bharatiya यांचं करतो की ज्यांनी या संदर्भात पुढाकार घेतला.